नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दोडक्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो शिराळी घेतली. आता ह्यांना बघा शिराळी म्हणतात, काही जण दोडकी म्हणतात. जसा गाव बदलेल तशी भाज्यांची नावंसुद्धा बदलली जातात. आता शिराळी घेताना आपल्याला ती कोवळी घ्यायची आहेत, जून घ्यायची नाही आहेत. आता ही शिराळी आपल्याला सोलून घ्यायची आहेत. त्यांची वरची साल आणि त्या कडा आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे ही शिराळी आपण सोलून घेतली आहे. आता उरलेली शिराळीसुद्धा अशाच प्रकारे सोलून घेऊया. इथे मी सगळी शिराळी सोलून घेतली. आता ह्यांना कापून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जसे तुकडे हवेत लहान मोठे त्या आकाराचे तुम्ही कापून घ्या. आता इथे बघा, मी जास्त मोठे किंवा जास्त छोटे पण तुकडे करत नाही आहे, मध्यम आकाराचेच तुकडे ठेवते. आता उरलेली शिराळीसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे कापून घ्यायची आहे. इथे मी सगळी शिराळी कापून घेतली आणि त्यांना बघा असं पाण्यात ठेवलं आहे. आता भाजीत घालण्यासाठी आपल्याला डाळ लागणार आहे. इथे मी पाव वाटी मूग डाळ पंधरा ते वीस मिनिट पाण्यात भिजत ठेवली होती. आता डाळसुद्धा चांगली भिजली आहे, भाजी बनवायला घेऊया. आता गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी तीन पळी तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे, चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता इथे मी एक कांदा घेतला बारीक चिरून, तो आपल्याला ह्या तेलामध्ये घालायचा आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता मध्यम आचेवर कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे. इथे बघा, मी कांदा थोडासा परतून घेतला. आता इथे मी तीन हिरव्या मिरच्या आणि चार ते पाच लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्यात. आता हा लसणीचा आणि मिरचीचा ठेचा आपल्याला ह्याच्यात घालायचा आहे आणि तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथे मी मंद आचेवर एक मिनिटभर ठेचा चांगला परतून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे, तिला पण थोडी परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भिजवलेली मुगाची डाळ घालायची आहे. आता डाळसुद्धा आपल्याला मंद आचेवर एक मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे. डाळसुद्धा परतून झाली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला दोडका घालायचा आहे. दोडका घातल्यानंतर त्यालासुद्धा चांगला अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे.
इथे आपला दोडकासुद्धा चांगला परतून झाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर ह्याला वाफ द्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनी आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. भाजीला बघा चांगली वाफ लागली आहे. आता एकदा ढवळून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर मी असंच झाकण ठेवलं. जर भाजी कढईला चिकटत असेल तर तुम्ही वर पाण्याचं झाकण ठेवा, म्हणजे भाजी खाली करपली जाणार नाही. आता ह्याच्यावर आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर सात ते आठ मिनिट भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. सात ते आठ मिनिटांनंतर मी ह्याच्यावरचं झाकण काढलं. आता भाजी एकदा ढवळून घ्यायची आहे. इथे आपली भाजी बघा मस्त शिजलेली आहे. ह्याच्यात आपण मुगाची डाळ घातली, त्यामुळे थोडा जास्त वेळ लागला भाजी शिजण्यासाठी. इथे आपली तयार झाली दोडक्याची भाजी. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. इथे आपली दोडक्याची भाजी बनवून तयार झाली. आता मी ह्या भाजीमध्ये मूगडाळ घातली. तुम्हाला मूगडाळ नसेल आवडत तुम्ही चणा डाळ घाला आणि अशी भाजी एकदा नक्कीच बनवा, खरंच तुम्हाला आवडेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.